नमस्कार सर्व मित्रपरिवारांना. माझं नाव गजानन हरबळे पाटील. आज आपल्या शॉप क्रमांक 2चं उद्घाटन माननीय श्री राजुभैया नवघरे, वसमत विधानसभा आमदार यांच्या हस्ते संपन्न झालं आणि आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे ठक्कर कॉम्प्लेक्स, परभणी रोड, वसमत. आपल्याकडे टोटल व्हरायटी भेटेल, ankle length jeans, full length jeans, digital print, तसेच T shirt, night pant, heavy, जे योग्य रेट, मार्केटपेक्षाही आपण योग्य दरामध्ये विक्री करतो. गेली 7 वर्षापासून आपण या व्यवसायामध्ये आहोत. तरी सर्वांनी एक वेळ आपल्या शॉपला व्हिजिट करा. धन्यवाद.
वसमत तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजुभैया नवघरे यांच्या हस्ते आज गजानन मेन्स वेअरचं उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. नवीन उद्योजक म्हणून गजानन हरबळे पाटील यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. या ठिकाणी चांगल्या प्रकारचे कपडे मिळतात आणि नवीन उद्योजक म्हणून हरबळे पाटील यांना तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. त्यांना पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा.
धन्यवाद.